प्रभाग क्रमांक 14मध्ये महिलांच्या उत्साहात होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम संपन्न. मनीषाताई संदीप कुकडे यांचा उपक्रम. महिलांसाठी खास आयोजित करण्यात आलेला होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा मनोरंजनात्मक व सामाजिक उपक्रम सांगली शहरातील सिटी हायस्कूल गावभाग येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रभाग क्रमांक 14मधील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. महिलांनी फनी गेम्स, उखाणे, गप्पा, नृत्य, हास्य विनोद अशा विविध उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. या कार्यक्रमाचे सादरीकरण झी मराठीवरील होम मिनिस्टर फेम कलाकार वृषभ अक्किवाटे यांनी केले. यांच्या हजरजबाबी शैलीमुळे आणि संवादामुळे संपूर्ण सभागृहात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमात सहभागी सर्व महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच लकी ड्रॉसह तब्बल 50 आकर्षक बक्षिसांचे वितरणही करण्यात आले. भाग्यवान विजेत्यांना प्रथम क्रमांकासाठी पैठणी व सोन्याची नथ, तर द्वितीय क्रमांकासाठी सिल्क साडी, तर तृतीय क्रमांकासाठी डिझायनर साडी देण्यात आली. प्रथम क्रमांकाचे बक्षीस मनीषाताई कुकडे व संदीप कुकडे यांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमास मंजिराताई गाडगीळ, स्वाती शिंदे, भारती दिगडे तसेच पृथ्वीराज भैया पवार, आशाताई शिंदे, स्मिता पवार, स्मिता भाटकर यांच्यासह भाजप पदाधिकारी व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांना दैनंदिन जीवनातील ताणतणावापासून विरंगुळा मिळावा, त्यांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळावे व सामाजिक संवाद वाढावा या उद्देशाने सौ मनीषाताई संदीप कुकडे यांच्या पुढाकारातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या यशस्वी उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून महिलांकडून समाधान व्यक्त करण्यात आले आहे.
आज प्रभाग क्रमांक 14 येथे खेळ पैठणीचा आणि विविध फनी गेम्स हा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला आहे. श्री व सौ कुकडे, मनीषाताई कुकडे यांनी हे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सर्व महिलांनी त्याचा खूप आनंद लुटला आणि जवळजवळ 500-600 महिला आज इथे उपस्थित आहेत आणि सर्व महिलांनी या कार्यक्रमाचा खूप आनंद लुटला आणि प्रत्येक महिलांना गिफ्ट पण मिळालेले आहेत आणि पैठणी आणि सोन्याची नथ असा पहिला क्रमांकाचं बक्षीस आहे. तर हा कार्यक्रम खूप चांगला झालेला आहे आणि असेच कार्यक्रम महिलांसाठी व्हावेत. महिलांना चार क्षण आनंदाचे मिळतात व त्यांना परत महिला सर्व प्रफुल्लित होतात. यासाठी मी सौ मनीषा कुकडे यांचे खूप आभार मानते आणि त्यांना त्यांच्या पुढच्या कार्यक्रमासाठी नक्की चांगले बेस्ट विशेस देते. धन्यवाद.
आज प्रभाग 14मध्ये भाजपाचे एक अतिशय निष्ठावान कार्यकर्ते संदीपजी आणि मनीषाताई यांच्यामार्फत खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतला गेला. खरोखर अतिशय उत्साहानं माझ्या माता भगिनी इथं आलेल्या आहेत आणि कार्यक्रम तर अतिशय चांगला झाला आहे. पण या दृष्टीनं एक आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून संदीपजींसारखा एक सामाजिक कार्यकर्ता हा अहोरात्र झटत असतो लोकांसाठी, या नागरिकांसाठी आणि त्यांच्या बरोबरच एक सामाजिक कौटुंबिक जिव्हाळ्याचं नातंही त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्याचंच हे प्रतीक आहे की खूप मोठ्या प्रमाणावर इथं माता भगिनी आलेल्या आहेत आणि संदीपजींना आम्हाला सर्वांना त्यांनी आशीर्वाद यापूर्वीही दिलेला आहे, यापुढेही द्यावा असं मी त्यांना आवाहन केलेलं आहे. तर हा कार्यक्रम ऋषभनं आणि संदीपने फार अतिशय उत्कृष्ट केलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद.